प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला धामणगावात शिवसैनिकांनी भारत मातेच्या व संविधानाचे पूजन करून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या विरोधात केली घोषणाबाजी. शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी या देशात कायद्याचं म्हणजे प्रजेचं राज्य आलं, म्हणून या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून संबोधतो. या दिवशी या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेची अंमलबजावणी झाली आणि कायद्याचं राज्य आलं. परंतु मोदी सरकारच्या काळात संविधानच धोक्यात आले अशी भावना जनमानसात झाली. हे संविधान टिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि या देशात कायद्याचं राज्य राहायला पाहिजे, यासाठी धामणगाव रेल्वे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भारत मातेचे व संविधानाचे पूजन जिल्हा प्रमुख मनोज कडू यांच्याकडून करण्यात आले. त्याप्रसंगी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेले अडुंगर यांचे निषेध करण्यात आले. धामणगाव रेल्वे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख निलेश मुंदाने, शहर प्रमुख नरेंद्र देऊळकर, संतोष गावंडे, रवी काटणकर, विनोद शलोका, श्याम भेंडारकर, दिनेश दाभाडे, अनिल माडोदे, सुरेश जुनघरे, बबलू गोपाळ, आशिष गावंडे, प्रतीक धोमणे, प्रशांत शिंदे, सचिन पावडे, दीपक शेंद्रे, नंदुभाऊ डुकरे, युवासेना जिल्हा प्रमुख अमोल पवार आदी उपस्थित होते.
भारत माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी!
जय हो! जय हो! जय शिवाजी!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा,
जय हो! जय हो!
या देशाची लोकशाही चालणाऱ्या संविधानाचा,
जय हो!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चेष्टा करणाऱ्या शहाचा
निषेध असो, निषेध असो.